मुरबाड विधानसभा मतदारसंघात शरदचंद्र पवार पक्षाचे काम पुन्हा जोमाने करणार. अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणून सर्वांनी कामाला लागा, सुभाष पवार यांचे प्रतिपादन. गुरुवारी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवळा येथे मुरबाड विधानसभा मतदारसंघात शरदचंद्र पवार पक्षाचे काम पुन्हा जोमाने सुरू करण्यात येणार आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागा, असे शुभ संकेत महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार सुभाष पवार यांनी शिवळा येथील व्हाईट हाऊसच्या प्रांगणात आयोजित केलेल्या स्नेहसंमेलन व कृतज्ञ मेळाव्यात कार्यक्रमात केले. व्यासपीठावर माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते रामभाऊ दळवी, वसंत गायकर, मुरबाड बाजार समितीचे सभापती बाळकृष्ण चौधरी, खरेदी विक्री संघाचे chairman Kisan Gira, Pandurang Kor, Madhukar Mohpe, Prakash Pawar, B M Pawar, Anil Desale, महिला संघटक रेखा इसामे, बाजार समितीचे सर्व संचालक, खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच यांच्यासह मोठ्या संख्येने वयोवृद्ध नागरिक, तरुण वर्ग, महिला वर्ग उपस्थित होता. सदर सभेमध्ये सुभाष पवार यांनी बोलताना सांगितले की या मतदारसंघात सर्वांनी मनापासून चांगले काम केले, त्यामुळे आपल्याला या संपूर्ण मतदारसंघात सव्वा लाखाचे मतदान आपण घेऊ शकलो. तसेच काही गावांमध्ये तसेच वाड्यापाड्यांमध्ये कोणी काम केले नाही, कोण काम करत नव्हतं हे काढण्यापेक्षा पुढे आपण शरदचंद्र पवार पक्षाचे काम जोमाने सुरू करण्यात येणार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपण आपली ताकद दाखवून देऊयात. जरी आपला या मतदारसंघात पराभव झाला असला तरी आज आपण सर्वत्र महाराष्ट्रात बघतो की ई व्ही एम मशीनमध्ये मोठी गडबड झालेली आहे. ही शंका मलाही वाटत आहे, पण लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीचे नेते जाणार आहेत, त्याचा निर्णय काय लागणार, त्यापेक्षा आपण आत्तापासून या मतदारसंघात कामाला लागा. सर्वांना बरोबर घेऊन मी तुमच्यासोबत आहे. वेळीप्रसंगी मला कधीही फोन करा, मी तुम्हाला कधीही वाऱ्यावर सोडणार नाही, कारण या मतदारसंघात तुम्ही माजी आमदार गोटीराम भाऊ पवार यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही काम केले आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा न खचता कामाला लागा. अशा प्रकारच्या सूचना सुभाष पवार यांनी या मतदारांचा आभार व्यक्त करताना सांगितले की ज्यांनी ज्यांनी मनापासून आपले काम केले, सहकार्य केले त्यांना मी धन्यवाद देतो. निवडणुकीमध्ये ई व्ही एम घोटाळा झाला की काय अशीही शंका येत आहे, असाही सूर अनेकांच्या भाषणातून निघाला. एकंदरीतच सर्वच मतदारसंघातील मतदारांचे जा जाहीर आभार मानण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सभेचे प्रास्ताविक प्रकाश पवार यांनी केले, तसेच सूत्रसंचालन शिवाजी घोलप यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.